आपमध्ये आम आदमी पक्षामध्ये आम आदमी पक्षाचे प्रवक्ते म्हणून उत्कृष्ट कार्य केलं असे महेश बावनकुळे आणि त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत काम करणारी संपूर्ण आम आदमी पक्षाची टीम या सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केला मी महेश आणि संपूर्ण आम आदमी पक्षातल्या प्रतिष्ठावान कार्यकर्त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आहे आमच्या पक्षाच्या महामंत्री यश्विन ते चिंताजी संजय जाधवजी आणि संपूर्ण टीमने आपले प्रभागाध्यक्ष अमर आणि सर्वांनी खूप याकरता प्रयत्न केले अतिशय वाद उत्कृष्ट कार्यकर्ते पक्षात आले तर पक्ष वाढतो हा प्रयत्न अमर आणि सर्वांनी केला आणि आज हिंगाबाई टाकली नाकापूर नागपूरमध्ये एक चांगलं ॲडिशन झाला आहे या ॲडिशन पक्षाला उत्कृष्ट कार्यकर्ते मिळाले जेव्हा जेव्हा पक्षामध्ये उत्कृष्ट नेते किंवा कार्यकर्ते येतात तेव्हा पक्षाला उभारी उडतो मला विश्वास आहे की अश्विनदाई संदीपच्या नेतृत्वामध्ये महेश सिंग चांगलं काम करतील देवेंद्र यांच्या नेतृत्वामध्ये नागपूर शहरामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत होईल आणि विकासाच्या धारेमध्ये आपण सर्वांनी देशाला पडण्याकरता महाराष्ट्राला नागपूरला पडण्याकरता काम करावं आपल्याला भारताचा संकल्प केला आहे त्या संकल्पाला आपला मोठा पाठपणा या ठिकाणी द्यावं अशी विनंती आपल्याला आहे एकीकडे काँग्रेस पार्टी रोज देशविरोधी आणि महाराष्ट्र विरोधी राजकारण करत आहेत आत्ताच राहुल गांधींनी ओबीसी एस सी एस टी आरक्षण बंद करू अशी घोषणा केली आहे याकरता सुद्धा एक मोठी चळवळ सामाजिक चळवळ ही करावी लागणार आहे आपण ठरवलं की राहुल गांधी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात येतील तेव्हा त्यांना प्रश्न विचारणार आहे की ओबीसी एस सी एचं आरक्षण तुम्ही का बंद करताय काँग्रेसने म्हटलं की आम्ही आरक्षण बंद करू मोदी आरक्षण टिकवण्याकरता काम करत आहे मोदीजीनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि संविधानाप्रमाणे काम करतात आणि काँग्रेस पार्टी आरक्षण बंद करण्याचा विचार करते ही सामाजिक चळवळ पुढच्या काळात ला करावी लागणार का आहे या ठिकाणी विनंती करेल की आपण काँग्रेसच्या या ओबीसी वृत्ती विरुद्ध एस टी एस टी विरुद्ध केंद्रामितेचं प्रचंड मोठी चळवळ या ठिकाणी उभी करावी तुमच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाला मजबूत देण्याकरता महानगरपालिकेत पक्ष मजबूत झाला पाहिजे याकरता पुन्हा प्रवास करावा आणि जे जे आपल्या संपर्कात जे समाज असेल धार्मिक सांस्कृतिक राजकीय क्षेत्रात काम करणारे मान्यवर असतील त्या सर्वांना पक्ष जाण्याकरता आपण सर्वांनी मदत करावी पक्ष मजबूती करता आपली स्वरूपाची मदत राहील आपण ज्या समाजाच्या सेवेच्या कल्याणाकरता या पक्षामध्ये आल्या आहेत भावना व्यक्तिगत नहीं है आपकी चिक्री पड़ता नहीं है पक्षा मध्य मोदीजी हाथ बड़क कर राष्ट्र कल्याणाता देता महाराष्ट्र कल्याणाता पक्ष मजबूत करे सत्ता ही समाज व्यक्ति का कल्याण करना करता सत्ता ही साधन बनू तो कर। करता आप सर्व पक्ष आए स्वागत करो आणि आपल्याला आश्वस्त करतो की भारतीय जनता पार्टी आपल्याला पाठबळ देईल नेतृत्वाला पाठबळ देईल कोणत्या काळामध्ये ते जे काम आपण हाती घ्याल ते पुढे नेण्याचा करता आमची पूर्ण मता आपल्याला करू एवढीच या ठिकाणी आपल्याला मी आश्वस्थ आश्वस्त करतो पक्षामध्ये आपलं अभिनंदन करतो आणि तुमच्या वार्ता शुभेच्छा देतो धन्यवाद या प्रवेश कार्यक्रमामध्ये उपस्थित महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब तसेच संदीप साहेब संदीप जाधव आणि प्रवीण भाऊ बावनकुळे सुद्धा माझ्यासोबत आहे मला इतका आनंद होतो आहे की साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला पक्षप्रेश मिळून आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची जी मोहीम आहे भारताला विश्वगुरु बनण्याचा या मोहिमेमध्ये साहेबांनी संधी दिली मला काम करण्याची हा खूप मोठा क्षण आहे माझ्यासाठी जीवनाचा सोबतच आज मी इथे उभा आहे याचं पूर्ण श्रेय माझ्या अश्विनीताई झिचकार आणि संदीप दादा साहेबांना जात आहे त्यामुळे आज मी इथे उभा आणि सोबतच तुम्ही सर्व आज इथे माझ्यासोबत उभ्या यापेक्षा दुसरा आनंदाचा क्षण नाही तुम्ही कायम माझ्या सोबत आहात या आधी पण आणि भविष्यात पण राहाल अशी मी आशा बाळगतो आणि सोबतच फडणवीस साहेब आणि गडकरी साहेब सुद्धा यांच्या नेते तुला काम करायला संधी मिळेल